प्रवरानगरच्या पद्मश्री विठ्ठलराव विखे पाटील सहकारी साखर कारखान्याने 2004 व 5 मध्ये बँक ऑफ इंडिया आणि युनियन बँकेकडून ऊस लागवडीसाठी बेसल डोस कर्जाच्या नावाखाली तब्बल 8 कोटी 86 लाख रुपये उचलले. बँक ऑफ इंडियाकडून 3 कोटी 11 लाख आणि युनियन बँकेकडून 5 कोटी 74 लाख रुपये. पण हा पैसा शेतकऱ्यांच्या खिशात गेलाच नाही. बनावट कागदपत्र, बँक अधिकाऱ्यांशी संगनमत आणि कर्जमाफी योजनेचा गैरवापर करून ही रक्कम हडपल्याचा आरोप आहे. शेतकऱ्यांना अंधारात ठेवून त्यांच्या नावावर कर्ज काढून सरकारची फसवणूक झाली. हा सगळा प्रकार म्हणजे शेतकऱ्यांच्या विश्वासाशी खेळण्याचा खेळ. नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते पोलखोलमध्ये. या घोटाळ्याचा पर्दाफाश करणारे आहेत प्रवरा शेतकरी मंडळाचे बाळासाहेब केरू विखे आणि अरुण कडू. त्यांनी शेतकऱ्यांच्या हक्कासाठी लढा उभारला. सुरुवातीला लोणी पोलिसांनी तक्रार दाखल करायला टाळाटाळ केली. मग राहता न्यायालयात फिर्याद दाखल झाली. न्यायालयाने गुन्हा दाखल करण्याचे आदेश दिले, पण कारखान्याच्या संचालकांनी उच्च न्यायालयात धाव घेतली. उच्च न्यायालयाने राहता न्यायालयाचा आदेश रद्द केला, पण बाळासाहेब आणि अरुण थांबले नाहीत. त्यांनी थेट सर्वोच्च न्यायालयात दाद मागितली आणि अखेर सर्वोच्च न्यायालयाने या प्रकरणात हस्तक्षेप करत गुन्हा दाखल करण्याचे आदेश दिले. आता 54 जणांविरुद्ध IPC कलम 415, 420, 464, 465, 467, 471, 34 आणि 120 बी अंतर्गत गुन्हा दाखल झालाय. या गुन्ह्यात राधाकृष्ण विखे यांचं नाव आलंय, कारण ते त्या काळात कारखान्याचे संचालक होते. माजी मंत्री अण्णासाहेब म्हस्के, बँक ऑफ इंडियाचे तत्कालीन झोनल मॅनेजर आणि युनियन बँकेचे तत्कालीन झोनल मॅनेजर यांचाही या यादीत समावेश आहे. पण या सगळ्यांमध्ये पोलिसांची टाळाटाळ ही लक्षवेधी आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक कैलास वाघ यांनी गुन्हा दाखल झाल्याची पुष्टी केली, पण विखे यांच्या नावाबाबत थेट उत्तर देण्याचं टाळलं. दुसरीकडे मंत्री राधाकृष्ण विखे आणि कारखान्याचे कार्यकारी संचालक महेश कोणापुरे यांच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, पण ते उपलब्ध झाले नाहीत. यामुळे संशयाचं धुकं आणखी गडद होतंय. प्रवरानगरचा हा साखर कारखाना म्हणजे सहकाराचं प्रतीक. विठ्ठलराव पाटील यांनी शेतकऱ्यांच्या उत्थानासाठी हा कारखाना उभा केला, पण आज त्याच कारखान्यावर फसवणुकीचे आरोप होत आहेत. शेतकऱ्यांच्या नावावर कर्ज काढून त्यांना काहीच न देता कर्जमाफीचा लाभ लाटणं हा किती मोठा विश्वासघात आहे. बाळासाहेब केरू विखे आणि अरुण कडू यांनी या लढ्यात आवाज दिला, पण प्रश्न उरतोय, शेतकऱ्यांना न्याय कधी मिळणार? हा गुन्हा दाखल झाला असला तरी तपासाची दिशा काय असेल हे पाहणं महत्वाचं आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानंतरही पोलिसांची टाळाटाळ आणि मंत्र्यांचं मौन यामुळे अनेक प्रश्न अनुत्तरित आहेत. शेतकऱ्यांच्या हक्कासाठी लढणाऱ्या बाळासाहेब केरू विखे आणि अरुण कडू यांचा लढा हा केवळ एका कारखान्यापुरता मर्यादित नाही, तर तो सहकाराच्या विश्वासासाठी आहे.
तुम्हाला काय वाटतं, हा घोटाळा प्रवरानगरच्या राजकारणाला कसा आकार देणार? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून नक्की कळवा. अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.